मी जशी म्हणले की मला टॉमबॉईश लहानपणापासून किंवा अशी टेरर म्हणा किंवा भांडखोर किंवा अशी, म्हणजे माझी इमेज काइंड ऑफ तशी होतीच. पण जेव्हा मी डान्स वगैरे करायला लागले ना, तर तेव्हाचा एक किस्सा मला सांगायला आवडेल की तो मजेशीर आहे. मी I think काहीतरी टेन्थ इलेवन्थला वगैरे असेन आणि त्यावेळेस मी कॉम्पिटिशनला गेले होते, स्पर्धेला गेले होते. आणि कुठल्या साईडला, I think इस्लामपूरच्या साईडला, इस्लामपूरच्या साईडला स्पर्धा होती, आठवलं. तर तिथे मी गेले आणि तिथून पुढे गेलं की जुनुनी म्हणून गाव आहे, जुनुनी आठवलं. तर तिथे काय दरवर्षी ना नवरात्रीला तिथे स्पर्धा व्हायच्या आणि छान बक्षीस असायचं वगैरे आणि मी दरवेळेस प्राईज वगैरे घ्यायचे. आणि यावेळेस मी गेले गेले आणि मी त्या दिवशी माझा एक दोन तीन परफॉर्मन्स होता आणि मला तो फार आवडायचा. आणि ते केलं, अटायर वगैरे केलं, सगळं झालं. आणि मी असं पायात हे आपलं पैंजण असतं, छुमछुम वाजतं वगैरे असं ते ते असं वेअर केलं आणि मी अशी पुढे गेले. म्हणजे मी असं पाया पडणारच पहिल्या पायरीला आणि वरती जाणार, तोपर्यंत मागून आवाज आला, ए छमक छल्लो. मी अकरावीत होते, मला आठवतंय. आणि मी जसं ते पाया पडले, जसे पाया पडायला गेले, तेव्हा असं वाटलं रंगदेवतेकडे जाऊ, नटराजाकडे जाऊ की तो मागून मला खेचतो त्याच्याकडे जाऊ. कारण उत्साह वेगळाच होता की जाऊन मला परफॉर्म करायचा आहे आणि मला अपेक्षित नव्हतं की मागून कोणी असं बोलेल. But I turn it. मी हात तिथं थांबवला, पाया पडायला घेतलेला, असं फिरले, तिथं गेले, पब्लिकच्या ह्याच्यामध्ये गेले. म्हटलं कोण बोललं? आता अशा वेळेस कोण लगेच रिॲक्ट होत नाही, आम्ही बोललो आम्ही बोललो आम्ही बोललो असं कोण म्हणत नाही. कोण नाही बोललो, कोण नाही बोललं, असंच सगळं होतं. म्हटलं कोण बोललं पहिल्यांदा सांगायचं. आता ती तेव्हा मी अकरावीत होते, आता तरी म्हणजे असं असं फेम बीम असल्यावर तुम्हाला एक असं येतं ना की आपल्याला बॅकिंग आहे वगैरे, तर तेव्हा पण असं काय हे नव्हतं. गेले, कोण बोललं कोण बोललं असं पंधरा मिनिटं झालं वगैरे असं, पण कोण बोलायला तयारच नव्हतं. मग जे समोर होतं त्या सगळ्यांच्या कानसुलात वाजायला सुरुवात केली, जे समोर होतं ते. मग एकाने बोललो, हो आम्ही नाही बोललो, हा बोलला. मग तो सापडला, मग त्याला वडला, त्याला धरला. मला छम्मक छल्लो म्हणजे काय, काय कळतं तुला छम्मक छल्लो वगैरे वगैरे. मला माझं पैंजण वाजते तर तुला छम्मक छल्लो वाटलं का? म्हणजे मी बघा, मला माहीत पण नाही, मलाही माहीत नाही छम्मक छल्लोचा अर्थ काय. मला असं वाटलं माझं ते छमछम वाजतं म्हणून तसं म्हणतात की काय, असं मला वाटलं. पण मला एवढं वाटलं होतं ते बॅड वर्ड आहे, तो काहीतरी चुकीचा शब्द आहे, तो आपल्याला कसा काय घेतला, याचा अधिकारच काय मला छम्मक छल्लो म्हणायचा. मी परफॉर्मन्सला जाते, मी इथं स्पर्धेसाठी आली, मला ती ट्रॉफी जिंकायची एवढंच माझ्या डोक्यात आहे आणि हा कोण आलाय माझ्या मार्गामध्ये असा आडवा येणारा, एवढं माझ्या डोक्यात होतं. मी गेले, त्याला पकडला, त्याला हाणला, जेवढी ताकद होती तेवढ्याने हाणला की त्याच्या लक्षात राहावं की परत कुठल्याही मुलीला असं बोलायचं नाही.